नमस्कार, मी ॲडव्होकेट संतोष बाराते, Agronest संचालक, मानवत. आज आम्ही पाथरी तालुक्यातील पात्रगव्हाण या गावी आलो आहोत आणि आम्ही या ऊसाच्या प्लॉटला पूर्ण नियोजन केलं होतं आणि त्याचा रिझल्ट घेण्यासाठी आलो आहोत. तर आपण शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया घेऊ. आपले नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव अभिषेक रामप्रसाद कोले, राहणार कासापुरी, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. Agronest करून आपण उसाला फवारण्यासाठी एक किट घेतली होती, त्याचा आपण फुटवे वगैरे रिझल्ट बघू शकता.
तर आपण जी किट घेतली होती त्याबद्दल आपलं काय, आपण समाधानी आहेत का नाही?
हा, समाधानी.
बरं, आता आपण जे किट फवारली त्यानंतर फुटव्याची संख्या, ग्रीनरी बद्दल काय मत आहे?
ग्रीनरी वगैरे खूप वाढली आहे, फुटवे बी व्यवस्थित सगळे grow होत आहेत.
आपण बघू शकतात, आज रोजी या फुटव्याची संख्या बघू शकतात. फुटव्याची पर तुम्ही जे फुटवे बघायला तर ते तुम्हाला फुटवे सगळे सारखे दिसतात का वेगवेगळे? पलीकडला घे शुभम. जे फुटवे तुम्हाला दिसतात तर त्या फुटव्याची सगळी साईज कशी दिसते?
सारखेच आहे, सगळी सारखेच आहे.
तर शेतकऱ्याला काय सांगता तुम्ही?
ॲग्रोनेस्टची किट नक्की एकदा वापरून बघा, एवढंच शेतकऱ्याला माझा सल्ला राहील.
अच्छा, तर तुम्ही समाधानी आहेत का भैया?
हो.
तर मित्र, हे होते दादासाहेब कोले कासापुरीचे. आपण या प्लॉटला वारंवार व्हिजिट देतो. आज तिसरी चौथी व्हिजिट आहे. आमच्यासोबत कृषी तज्ज्ञ श्री माजी सभापती थोरात साहेब आहेत. आपल्या परिसरातले सर्व परिचित असलेले आधुनिक पद्धतीने शेती करणारे शेतीनिष्ठ श्री शामभाऊ भांडगे आहेत. यांच्या पूर्ण टीमच्या माध्यमातून आपण इथं सर्व काम करत आहोत आणि याच माध्यमातून मी तुम्हाला आवाहन करतो की आपल्या परिसरात जे बी काही शेतकरी असतील, हा व्हिडिओ करण्यामागचा हाच उद्देश आहे की त्यांनी ऊस बघून, ह्या रोडवरच प्लॉट असल्यामुळे आपण इथं बघू शकता आणि आधुनिक पद्धतीनं उत्पन्न कसं वाढवतात याचासुद्धा तुम्हाला अनुभव येईल. त्यामुळे आपणही एकदा ॲग्रोनेस्टशी संपर्क करावा. आमचा मोबाईल नंबर आहे 8379898986. आपल्या कुठल्याही पिकाचं उत्पादन वाढवण्यासाठी या नंबरला फोन करा. महाराष्ट्रातली 100% उत्पन्न वाढवण्याची हमी देणारी एकमेव कंपनी म्हणून Agronest गेली 5 वर्ष झालं काम करते. आपणही ही संधीचा या लाभ घ्यावा. धन्यवाद.